नमस्कार मित्रांनो, मी योगेश पांचाळ आणि आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं घनमूळ काढण्याची एकदम सोपी पद्धत आणि त्याच्या अगोदर आपण पाहिलं होतं वर्गमूळ काढण्याची एकदम सोपी पद्धत. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये पिन करतो, अवश्य बघून घ्या. आणि आज आपण पाहणार आहोत bodmas म्हणजेच कंचेभागुबेव, सरळ रूप द्या असा पण प्रश्न असतो. आणि इव्हन हे सर्व प्रश्न मी जेवढे घेणार आहे तेवढे प्रश्न परीक्षेत विचारलेले आहेत, त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा, अगोदर सगळ्यात आधी आपण एक कन्सेप्ट क्लिअर करूया की bodmas म्हणजे नेमकं काय, म्हणजेच कंचेभागुबेव म्हणजे काय. या कन्सेप्ट क्लिअर झाल्याशिवाय आपल्याला कुठलाही प्रश्न सुटणार नाही, त्यामुळं या कन्सेप्ट अगोदर क्लिअर करून घेऊयात. अगोदर मी तुम्हाला मराठीत पण सांगतो, इंग्लिशमध्ये पण सांगतो, दोन्ही पद्धतीमध्ये bodmas आणि इकडं कंचेभागुबेव म्हणजे काय हे नेमकं सोप्या पद्धतीत मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला असा कुठलाही प्रश्न आल्यानंतर एकदम अचूकपणे त्याचं उत्तर काढता येणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता बघा, अगोदर आपण लिहूयात, मी इंग्लिशमध्ये अगोदर लिहितो, bodmas लिहितो. बघा, BODMAS. बघा, याला इंग्लिशमध्ये bodmas असं म्हणतात आणि यालाच मराठीमध्ये आपण म्हणूयात कन चे भा गु बे आणि व. बघा, दोन्ही मी समजून सांगतो. बघा, इकडं बी, ओके, bodmas मधलं बी, बीचा अर्थ होतो ब्रॅकेट. बघा, बीचा अर्थ काय होतो? ब्रॅकेट. आता ब्रॅकेटमध्ये कसे क्वेश्चन विचारतात बघा, हा आहे बिग ब्रॅकेट, बघा हा आहे बिग ब्रॅकेट. ओके, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये येतो कर्ली ब्रॅकेट, त्याला आपण मराठीमध्ये महिरपी कंस म्हणतो, मी मराठीतले पण सगळे सांगणार आहे. आणि त्याच्यानंतर येतं स्मॉल ब्रॅकेट. ओके, याच्यामध्ये आम्हाला क्वेश्चन सोडवायचे आहेत. ओके, त्याच्यानंतर बघा ओ ला काय म्हणायचं, बघा ऑफ म्हणायचं. ओके, नंतर आहे डी, डी ला म्हणायचं Division. ओके, एम ला म्हणायचं Multiplication. त्याच्यानंतर ए ला आहे Addition आणि लास्ट वन आहे एस म्हणजेच Substraction. बघा, बी म्हणजे ब्रॅकेट, ओ म्हणजे of, D division, M multiplication, A addition आणि एस Substraction. आता यालाच मराठीमध्ये तुम्हाला काय म्हणायचं बघा, ऑफलाच तुम्हाला गुणुले असं म्हणायचं असतं, ऑफ म्हणजेच Multiplication असतं. त्याच्यानंतर Division, Multiplication चं हे चिन्ह तुम्हाला माहित आहे, Addition साठी हे चिन्ह माहित आहे आणि Substraction चं हे चिन्ह माहित आहे. आलं लक्षात तुमच्या? आता यालाच सेम मराठीमध्ये शब्द आहेत. बघा, आपण ब्रॅकेट म्हटलो, ब्रॅकेटला मराठीमध्ये काय म्हणणार तुम्ही? कंस. आलं, कंचेभागुबेव हे मराठीमध्ये. आता बघा, हे चे आहे, चेला इथं मी तुम्हाला सांगितलंय गुणुले. ओके, चेला तुम्ही गुणाकार असं लिहिलं तरी चालतं. नंतर भा म्हणजे भागाकार, आपण चिन्ह लिहिलंय भागाकार. त्याच्यानंतर इथं लिहिलंय आपण गुणाकार.
त्याच्यानंतर आहे बेरीज आणि लास्ट वन आहे वजाबाकी. आलं लक्षात तुमच्या? यालाच BODMAS, यालाच कंचेभागुबेव म्हणतात आणि याच्यावर सरळ सोपे प्रश्न येतात. याला सरळ रूप द्या असे क्वेश्चन येतात. हे तुम्हाला समजलं. अगोदर तुम्हाला प्रश्नात काय सोडायचंय महत्वाची गोष्ट बघा. मोठा कंस आहे, त्याच्यानंतर कर्ली ब्रॅकेट म्हणजेच महिरपी कंस आहे आणि त्याच्यानंतर छोटा कंस आहे. अगोदर हा छोटा कंस सोडून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर असेल तर हा महिरपी कंस सोडून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मोठा कंस असेल तर तो सोडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ऑफ म्हणजे चेस गुणाकार सोडून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर लक्षात घ्या आपण इथं आता भागुबेव हे कायम तुम्हाला लक्षात ठेवायचं शेवटपर्यंत. नंतर भागाकार असेल त्या प्रश्नात तर भागाकार सोडवा, नंतर गुणाकार सोडवा, नंतर बेरीज सोडवा आणि नंतर वजाबाकी सोडवा. या क्रमानेच तुम्हाला सर्व प्रश्न सोडवायचे आहेत. आणि आता मी तुम्हाला परीक्षेला विचारलेले जवळपास 20 ते 25 क्वेश्चन घेणार आहे आणि ते कुठल्या परीक्षेला पडलेत हेही तुम्हाला मी सांगणार आहे. त्यामुळं तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा आपण पहिल्या प्रश्नाला सुरुवात करूयात. बघा लगेच. बघा मित्रांनो, पहिला क्वेश्चन आपण घेऊयात. 5 छोट्या कंसामध्ये आलं होतं, 8 वजा 3 गुणिले 5 बरोबर किती? हा प्रश्न आला मित्रांनो पिंपरी चिंचवड पोलीस भरतीला. लक्ष द्या, याच्यामध्ये तुम्हाला काय सोडवायचं मी अगोदर सांगितलंय. बघा आता इथं तुम्हाला मी कंचेभागुबेव म्हणजेच BODMAS लिहून दिलंय. अगोदर याच्यामध्ये मोठा कंस आहे का नाही, कर्ली कंस आहे का नाहीये, छोटा ब्रॅकेट आहे का आहे, ऑफकोर्स अगोदर हे सोडून घ्यायचे तुम्हाला. या रुल्सच्या बाहेर जायचं नाही, एकदम सोप्या पद्धतीत उत्तर सुटतं. आता आपण छोटं ब्रॅकेट धरलं, पण याच्यामध्ये त्यांनी काय दिले बघा. आता आपण छोटं ब्रॅकेट घेतलं, पण पहिल्यांदा कोणती मेथड करायची, 8 वजा 3 करायचे का नाही करायचं. आपल्याला काय दिले बघा. आता याच्यामध्ये भागाकार आहे का नाही भागाकार. त्याच्यानंतर काय आहे गुणाकार, मग गुणाकार करून घ्या. 5 त्रिक किती येतं 15 आहे, 5 जशाच तसं लिहा, कंस करा, 8 ला 8 जशाच तसं, वजा 5 त्रिक 15 लिहिलं, कंस बंद. ओके, इथपर्यंत आलो आपण. आता परत कंस पूर्ण सुटलाय का नाही सुटला, हे 5 जशाच तसे लिहा. ओके, आता 8 मधून 15 जातात का, 8 मधून 15 जातात का नाही जात. मग तोपर्यंत 15 मधनं 8 घालायचं, मोठ्या संख्येचं चिन्ह. लक्षात घ्या, 15 मधनं 8 गेले, किती राहिले 7, पण कसे 7, -7, मोठ्या संख्येचं चिन्ह. आलं लक्षात तुमच्या. आणि त्याच्यानंतर आता सोडवा, आता 5, आता या दोन्हीमध्ये काही नाही बघा, हे पण ब्रॅकेटमध्ये आलंय, या दोन्हीच्या मध्ये काही नसतं म्हणजे काय असतं, गुणाकाराचं चिन्ह असतं, वजा 7. ओके, आता बघा 7 5 35, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 35. आलं लक्षात तुमचं? काय आलं उत्तर तुमचं, वजा 35. एवढी सोपी पद्धत आहे. हा प्रश्न पिंपरी चिंचवड पोलीस भरतीला विचारलाय. याच्यानंतर असाच एक दुसरा प्रश्न मी तुम्हाला सांगतो. बघा एक प्रश्न विचारलेला आहे, 2 नंबर इथं टाकतो. प्रश्न आहे 2 गुणुले 5 अधिक 25 भागिले 5 बरोबर किती?
बघा मित्रांनो, हा प्रश्न अमरावती पोलीस भरतीला विचारलेला प्रश्न आहे, त्यामुळे हा प्रश्न एकदम काळजीपूर्वक बघा. मी अगोदर काय सांगितलं, इथं कंस आहे का, मोठा कंस आहे का, महिरपी कंस आहे का, छोटा कंस आहे का, काहीच नाही. आता डायरेक्ट खाली या, भागाकार गुणाकार बेरीज नंतर वजाबाकी. चला याच्यात तुम्हाला काय दिसतं, भागाकार अगोदर सोडून घ्या, बाकीचे अंक जशाच तसे तुम्हाला लिहायचे. 2 गुणुले 5 अधिक हे 25 भागिले 5 असं लिहू शकता, डायरेक्ट करू शकता. ओके, याच्यानंतर लिहा 2 गुणुले 5 अधिक 5 1 5, 5 5 25, काय आलं अधिक 5. ओके, आता तुमचा भागाकार तुम्ही सोडवला, नंतर गुणाकार सोडवायचा, भागाकारानंतर गुणाकार, इथं आहे गुणाकार, लिहा 5 दोन्ही 10 अधिक 5, आता 10 आणि 5 15 हे तुमचं फायनल उत्तर. येतंय लक्षात? एवढं सोपं आहे. याच्यानंतर आणखी पुढचे गणित घेऊयात. बघा लगेच, बघा मित्रांनो पुढचा क्वेश्चन घेऊयात आपण. 3 नंबरचा क्वेश्चन आहे. बघा त्यांनी दिले कंसामध्ये 12 गुणुले 4, पुढे दिले कंसबंद भागिले 2 वजा 24 बरोबर किती. बघा मित्रांनो, हा प्रश्न आलाय अकोला चालक पोलीस भरतीला. बघा 2023 प्रश्न आहे हा. आता बघा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गणितात तुम्हाला अगोदर काय दिसतंय, तिथं कंस, याच्यात कंस आहे का, आहे. अगोदर एवढा कंस सोडून घ्या, 12 चोक 48 सरळ लिहून घ्या, कंस निघून गेला, पुढचे सगळे चिन्ह संख्या तशाच लिहायच्यात, भागिले 2 वजा 24 आलं इथपर्यंत. आता पुढची स्टेप, कंस निघालाय, आता पुढं काय आहे भागाकार, इथं भागाकार आहे का, चला आपण लिहूयात आता 48 भागिले 2 वजा 24 असं लिहू शकता तुम्ही, नाही तर डायरेक्ट करू शकता. या बे एक बे, बे दोन्ही 4, बे चोक 8, काय राहिलं इथं 24, हे वजाला वजा जशाच तसं आणि हे 24 जशाच तसं, 24 मायनस 24 is equal to किती आलं 0, हे तुमचं उत्तर. येतंय लक्षात? हाही प्रश्न परीक्षेला आहे. याच्यानंतरचा एक प्रश्न मी तुम्हाला सांगतो, इथं लिहू 4 नंबरचा क्वेश्चन आहे हा. बघा एक प्रश्न आलेला आहे, 3 गुणुले 3 गुणुले 3 अधिक 3 भागिले 3 बरोबर किती. मित्रांनो बघा हा चंद्रपूर चालक पोलीस भरतीला 2023 ला विचारलेला प्रश्न आहे. एकदम सोप्या पद्धतीत आपल्याला याचं उत्तर काढायचंय. बघा अगोदर काय दिलं इथं, गुणाकार आहे, त्याच्या अगोदर भागाकार, लक्षात घ्या भागाकार, मग अगोदर भागाकार सोडवा, बाकीचं जशाच तसं लिहून घ्या. 3 गुणुले 3 गुणुले 3 अधिक 3 भागिले 3, डायरेक्ट केला तरी चालेल, पण मी खूप बेसिक सांगतोय तुम्हाला. आता करून घ्या पुढं, 3 गुणुले 3 गुणुले 3, 3 1 3, 3 1 3, काय आलं अधिक 1. आता याच्यानंतर गुणाकार करायचा आहे, करा या दोन अंकी संख्येचा गुणाकार, 3 त्रिक 9 गुणुले हे 3 अधिक 1 जशाच तसं. आता परत यांचा गुणाकार करा, 9 त्रिक 27 अधिक 1 बरोबर 28.
येतंय लक्षात? एवढं सोपं आहे ते. एकदम बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आपल्याला गणित घ्यायचे, याच पद्धतीनं करायचे, एकदम उत्तर चुटकीसरशी निघतं, फक्त रुल्सच्या बाहेर जायचं नाही. येतंय लक्षात? बघा याच्यानंतर आता आपण याच्यापेक्षा अवघड प्रश्न घेऊयात जे की परीक्षेला आलेत. बघा लगेच. बघा मित्रांनो, आपण 5 नंबरचा क्वेश्चन घेऊयात. 4 प्रश्न झालेत आपले. बघा 5 नंबरचा एक क्वेश्चन आहे, 9 गुणुले 9 अधिक 9 भागिले 9 वजा 9 बरोबर किती? मित्रांनो हा प्रश्न अहमदनगर SRPF ला आलेला प्रश्न आहे 2023 ला. बघा आपल्याला सोडवायचा आहे. अगोदर तुम्हाला इथं काय दिलंय बघा, भागाकार दिलाय का दिलाय? कंस तर नाहीये, विषय सोडून द्या. अगोदर दिलाय भागाकार, मांडून घेऊ शकता. 9 गुणुले 9 अधिक 9 भागिले 9 वजा 9, बरोबर आहे. आता भागाकार सोडून घ्या, 9 गुणुले 9 अधिक 9 1 9, 9 1 9, काय आलं 1 वजा 9. आता भागाकार गेला, आता नंतर पुढची स्टेप गुणाकार, 9 9 81 अधिक 1 वजा 9, आलं लक्षात? आता त्याच्या पुढं परत 81 अधिक 1 82 वजा 9, बघा लक्षात येते का? 82 वजा 9 आणि आता फायनलला 82 मधून 9 गेल्यानंतर किती राहतात? 73. चला आलं उत्तर तुमचं. ठीक, एवढं सोपं आहे, याच पद्धतीने सोडायचं. याच्या पुढचं गणित बघा, आपण याच्यापेक्षा थोडंसं टफ घेऊयात. आता 6 नंबरचा क्वेश्चन मी लिहितो. बघा हा थोडासा अवघड प्रश्न तुम्हाला वाटेल, पण तो अवघड नाहीये. या पद्धतीमध्ये बसवा आणि एकदम चुटकीसरशी सोडवा. बघा 7 गुणुले 20 गुणुले 0 अधिक 14 भागिले 2 बरोबर किती? हा प्रश्न आला मित्रांनो धुळे पोलीस भरतीला. एकदम सोपा प्रश्न आहे, पण अवघड वाटत असेल तर काळजी करू नका. बघा मी तुम्हाला सांगतो, याच्यात भागाकार आलाय, घ्या मांडून अगोदर 7 गुणुले 20 गुणुले 0 अधिक 14 भागिले 2. डायरेक्ट 7 लिहिलं तरी चालतं, इथले इथं काटछाट करून 7 1 7 बे एक बे बे सती 14 लिहिलं तरी चालतं, पण मी तुम्हाला बेसिक सांगतोय. बघा 7 गुणुले 20 गुणुले 0 अधिक बे एक बे बे सती 14, काय आलं उत्तर 7. आता याच्या पुढं भागाकार निघून गेला, राहिला गुणाकार. बघा क्रमाने केला तरी चालतंय. बघा 20 सत चाळाचे म्हणजे 140, हे गुणुले जशास तसं, हे 0 जशास तसं, अधिक 7 जशास तसं. चला 140 गुणुले 0 किती होतात रे? 0 अधिक 7 बरोबर उत्तर आलं 7. आलं लक्षात? हा धुळे पोलीस भरतीला विचारलेला प्रश्न आहे. याच्यानंतर आता थोडेसे आणखी अवघड करतो, जे की परीक्षेलाच पडलेले आहेत असे क्वेश्चन. बघा लगेच. बघा मित्रांनो 7 नंबरचा क्वेश्चन घ्यायचा आहे आपल्याला. हाही परीक्षेला आलेला क्वेश्चन आहे. बघा प्रश्न आहे 27 गुणुले ब्रॅकेटमध्ये 9 वजा 3 ब्रॅकेट ऑफ अधिक 24 भागिले 3 बरोबर किती? मित्रांनो हा प्रश्न आलाय गोंदिया SRPF ला, लक्षात राहू द्या, गोंदिया SRPF ला आलेला प्रश्न आहे. ओके, बघा, हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. कंस दिलाय का? दिलाय. त्याच्यानंतर भागाकार पण आहे, गुणाकार आहे, बेरीज आहे. ओके, अगोदर तुम्हाला रूल्स काय सांगितलंय, अगोदर कंस सोडून घ्यायचा तुम्हाला, म्हणून लिहा 27 जशास तसं गुणुले जशास तसं, कंस सोडून घ्या. 9 मधून 3 गेले किती राहिले? 6, म्हणजे कंस उडून गेला. ओके, 6 राहिले. हे अधिक जशास तसं 24 भागिले 3 असं लिहू शकतो आपण. चला आता काय राहिलं, भागाकार सोडून घ्या. 27 गुणुले 6 अधिक 3 1 3, 3 9 7, 3 8 24, सॉरी हे काय आलं 8. आता पुढं आहे इथं गुणाकार. ओके, एक लक्षात घ्या, डायरेक्ट केला तरी चालतंय किंवा करूयात. 7 सकून 42, हातचे आले 4, 6 दोन्ही 12, 12 आणि 4 16, म्हणजे 27 सख 62 नीचे अधिक 8 जशास तसं. काय आलं उत्तर? 162 अधिक 8 बरोबर 170 हे तुमचं उत्तर आलं. समजलंय? हा प्रश्न कधी आलाय? गोंदिया SRPF ला. याच्यानंतर गोंदिया ग्रामीण भरतीला एक आलेला प्रश्न आहे, थोडासा टफ वाटेल तुम्हाला, तो पण आपण लगेच बघूयात. बघा मी तुम्हाला सांगतो, ब्रॅकेटमध्ये हा 8 नंबरचा क्वेश्चन आहे. बघा ब्रॅकेटमध्ये आलं होतं 21 भागिले, छोट्या ब्रॅकेटमध्ये आलं होतं 27 भागिले 9 गुणुले 4 वजा 3, छोटं ब्रॅकेट ऑफ आणि हे मोठं ब्रॅकेट ऑफ, बरोबर किती किंवा सरळ रूप द्या. हा प्रश्न कधी आलाय बघा, गोंदिया ग्रामीण 2023च्या पोलीस भरतीला आलेला प्रश्न आहे. बघा आता एक लक्षात घ्या, मोठं ब्रॅकेट आहे, त्याच्यानंतर मध्ये छोटं ब्रॅकेट आहे. मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं छोटं ब्रॅकेट अगोदर सोडायचंय, पण त्याच्यामध्ये परत भागाकार आलाय अगोदर, हा तुम्हाला सोडायचा, नंतर गुणाकार, नंतर बेरीज वजाबाकी जे काय असेल ते. बघा तुम्हाला सरळ लिहायचंय 21 जशास तसं भागिले, आता 9 त्रिक 27 डायरेक्ट भाग घाला, म्हणजे इथं उत्तर किती आलं 3. हे ब्रॅकेट लिहायचे तुम्हाला, गुणुले 4 वजा 3, छोटं ब्रॅकेट ऑफ, हे मोठं ब्रॅकेट ऑफ. ओके, आता त्याच्या पुढे लिहायचंय तुम्हाला, आणखी छोटं ब्रॅकेट सुटलं नाही त्याच्यामुळे ते सोडवायचं 21 भागिले, आता बघा याच्यानंतर भागाकारानंतर गुणाकार सोडवायचं तुम्हाला, 4 त्रिक 12 वजा 3, छोटं ब्रॅकेट, नंतर हे मोठं ब्रॅकेट ऑफ. आता परत लक्ष द्या, हे मोठ्या ब्रॅकेटमध्ये 21 भागिले, आता ब्रॅकेट छोटं उडून जातं कारण 12 मधून 3 गेल्यानंतर 9 राहतात, हे मोठं ब्रॅकेट. आता मोठं ब्रॅकेट म्हणजे तेच राहिले. ओके, आता इथं काय आलंय बघा, 21 भागिले 9 आलंय. ओके, म्हणजे आता 9 21 ला भाग जातो का? नाही जात, त्याला सरळ लिहून घ्या 21 भागिले 9. बघा 3 त्रिक 9, 3 7 21, म्हणजे 7/3 तुमचं उत्तर आलं. येतंय लक्षात? एवढं सोपं आहे. याच्यानंतर आणखी थोडेसे दोन टफ क्वेश्चन घेऊयात. बघा लगेच मित्रांनो, बघा 9 नंबरचा क्वेश्चन आपल्याला घ्यायचा आहे, एकदम IMP question आहे, पुणे शहरला विचारलेला प्रश्न आहे. आणि बघा त्याला पण याच पद्धतीत बसवायचं, एकदम सोपं आहे, वाटताना अवघड वाटेल पण अवघड नाही, बिंदास बघा. बघा प्रश्न असा आहे, 9 नंबरचा क्वेश्चन आहे. ओके, प्रश्न आहे 12 अधिक मोठ्या ब्रॅकेटमध्ये 25 वजा महिरपी कंसामध्ये 25 वजा परत छोट्या कंसामध्ये 25 वजा 12 छोटा कंस बंद, नंतर महिरपी कंस बंद आणि मोठा कंस बंद बरोबर किती? हा पुणे शहर पोलीस भरतीला आलेला प्रश्न आहे मित्रांनो. बघा एकदम सोप्या पद्धतीत सोडवायचा आहे. आपण दिलेली स्टेप मी तुम्हाला सांगितल्यात. इथं मोठा कंस आहे, महिरपी कंस पण आहे, छोटा कंस पण आहे. अगोदर तुम्हाला मी काय सांगितलंय, छोटा कंस सोडून घ्यायचा आहे, आहे असं लिहायचंय, बाकीच्या अंकांना काहीच करायचं नाही. म्हणजे काय लिहिणार तुम्ही, 12 अधिक हा मोठा कंस जशास तसा आहे, 25 जशास तसं वजा हे महिरपी कंस जशास तसं, हे 25 वजा. आता हे सोडवा म्हणजे कंस उडून जाईल. बघा 25 मधून 12 गेले, राहिले 13, कंस उडून गेला. आता राहिलं काय इथं, महिरपी आणि मोठा कंस. येते लक्षात? आता याच्यानंतर तुम्हाला महिरपी कंस सोडवायचा आहे. हे जशास तसं लिहा, 12 अधिक मोठा कंस 25 वजा महिरपी कंस उडवायचा आहे आपल्याला. 25 मधनं 13 गेले, किती राहिले 12, हा मोठा कंस जशास तसं. आता या कंसाकडे या, बरोबर 12 अधिक, आता परत 25 मधनं 12 गेले, किती राहिले 13. आता कुठलाच कंस राहिला का? नाही राहिला. 12 अधिक 13 म्हणजेच किती, 25. हे तुमचं फायनल उत्तर. समजतंय? एवढं सोपं आहे. आता याच्यानंतर एक शेवटचा प्रश्न घेऊ आणि त्यात राहिलेले प्रश्न पार्ट 2 मध्ये मी टाकण्याचा प्रयत्न करेल. यामध्ये 10 क्वेश्चन आणि पुढच्या पार्टमध्ये 10 क्वेश्चन असे क्वेश्चन घेऊयात. बघा शेवटचा प्रश्न. बघा मित्रांनो, एकदम शेवटचा प्रश्न म्हणजेच 10व्या क्रमांकाचा आपण प्रश्न पाहणार आहोत. जर तुम्हाला हा अवघड वाटेल पण तो बिंदास एकदम सोपा आहे. बघा कसा सोडवायचा मी सांगतो. वर्धा चालक पोलीस भरती 2021 ला विचारलेला प्रश्न आहे, त्यामुळे प्रश्न व्यवस्थित आणि काळजीपूर्वक बघा. याच्यापेक्षा मोठाही प्रश्न आला तरी तुम्हाला एकदम चुटकीसरशी काढता येणार आहे, त्यामुळे या प्रश्नाकडे थोडं गांभीर्याने घ्या. एकदम सोपी पद्धत मी याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. याच रूल्समध्ये त्याला बसवायचे, वेगळं काहीही करायचं नाही. बघा सरळ सोपा प्रश्न आहे. 25 अधिक मोठ्या ब्रॅकेटमध्ये 8 वजा छोट्या ब्रॅकेटमध्ये 24 भागिले 8 गुणिले 4 वजा 5 अधिक 12, छोटं ब्रॅकेट बंद मोठं ब्रॅकेट बंद is equal to what, बरोबर किती, असा प्रश्न आलाय. कधी आलाय? वर्धा चालक 2021 ला आलेला प्रश्न आहे. बघा काहीच गोंधळून जायचं नाही, एकदम सोपी पद्धत. एक लक्षात घ्या, छोटं ब्रॅकेट आहे आहे, याच्यामध्ये परत अगोदर सोडवायचंय काय तुम्हाला, भागाकार सोडवायचा आहे. बाकीच्या अंकांची काहीच छेडछाड नाही करायची तुम्हाला. 25 अधिक मोठं ब्रॅकेट 8 वजा, लक्षात घ्यायचं जोपर्यंत हा कंस उडून जात नाही म्हणजे आपण त्याचं सोल्युशन काढत नाही तोपर्यंत कंस घ्यायचा आहे आणि बाकीच्या एकाही अंकाला छेडछाड करायची नाही. बघा याला लिहा ब्रॅकेटमध्ये असं लिहू शकता, 24 भागिले 8 गुणिले हे 4 वजा 5 अधिक 12, छोटं ब्रॅकेट बंद मोठं ब्रॅकेट बंद. ओके, आता पुढची मेथड करून घ्या. चला 25 ला 25 दशास तसे अधिक हे 8 वजा 8 1 8, 8 त्रिक 24, काय राहिलं 3 गुणुले 4 वजा 5 अधिक हे 12, छोटं ब्रॅकेट बंद, मोठं ब्रॅकेट बंद. आलंय लक्षात? आपण इथं भागाकार केला, आता काय राहिलं? गुणाकार करायचा आहे. लिहा 25 अधिक मोठ्या ब्रॅकेटमध्ये 8 जशास तसं वजा जशास तसं, कंस करा, 4 त्रिक 12 वजा 5 अधिक 12, छोटं ब्रॅकेट बंद, मोठं ब्रॅकेट बंद. ओके, आता इथं तुम्हाला काळजी घ्यायची आहे. बघा काय काळजी घ्यायची सांगतो. 25 जशास तसं अधिक इथं 8 वजा, एक लक्षात घ्या, आपला रूल्स आपल्याला काय सांगतो, अगोदर बेरीज करायची, म्हणजेच या कंसामध्ये 12 जशास तसं लिहा. आता एक लक्षात घ्या, इथं 12 हे बेरजेत आहेत, म्हणजेच 12च्या अगोदर अधिक आहे आणि 5च्या अगोदर वजा आहे. वजा अधिक अधिक म्हणजे वजा बेरीज अधिक, म्हणजे वजा गुणुले अधिक जरी केलं किंवा बेरीज जरी केली तरी तुम्हाला तिथं काय उत्तर मिळतं, वजा बाकी करायचे असते, वजा अधिक वजा करायचं असतं. म्हणजे 12 मधनं 5 गेल्यानंतर किती राहतात, 7, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचंय तुम्हाला, म्हणजेच काय, अधिक 7. ओके, आणि हा मोठा कंस. चला आलं लक्षात. आता याला पुढे सोडवा, 25 अधिक हे 8 वजा, आता कंस निघून जातो, 12 आणि 7 किती होतात, 19, मोठा कंस लिहा, छोटा कंस उडून गेला, इथं काय राहिलं, 8 वजा 19. आता पुढे बघा लिहा 25 हे अधिक, आता याला पण आपण करून घेऊयात, 8 वजा 19 किती होतात, वजा 11. ठीक आहे ना. आता काय राहिलं, 25 अधिक आणि कंसामध्ये वजा 11, या दोन्हीच्या मध्ये एक लक्षात घ्या, इथं अधिक आहे, एक लक्षात घ्या, 25 अधिक इथं काय आहे, वजा 11, अधिक वजा काय होतं, वजा होतं, म्हणून पुढची मेथड लिहा, 25 वजा 11 आला कंसाच्या बाहेर 11. आता बरोबर 25 मधनं 11 गेले, काय उत्तर आलं, 14 हे तुमचं फायनल उत्तर. एकदम काळजीपूर्वक, एकदम काळजीपूर्वक प्रश्न बघायचा आहे तुम्हाला. हे जरी सोल्युशन तुम्हाला मोठं दिसत असेल तर एकदम याच पद्धतीमध्ये, bodmas पद्धतीमध्येच याचा वापर करून आपण हे गणित सोडवलंय. या प्रकारची सर्व क्वेश्चन तुम्हाला आता इथून पुढे अशीच सोडवायचे आहेत. एकदम सोपी पद्धत आहे. इथं तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागली, नियमानुसार आपल्याला इथं बेरीज करायची होती, आपण बेरीज केली, पण वजा अधिक अधिक काय होतं, वजा होतं, म्हणून तिथं वजा केलं आणि मोठ्या संख्येचं चिन्ह आपण त्याच्यासमोर बेरीज दिलं. इथं पण आपण सेम केलं, 8 वजा 19 वजा 11, पण इथं अधिक आणि वजा काय होतं, वजा होतं, म्हणून आपण वजा लिहिलं, ब्रॅकेट काढून टाकला आणि 25 वजा 11 उत्तर काय आलं, 14. एवढं सोपं आहे ते. त्यामुळं याला काळजीपूर्वक अभ्यासायचंय, याचं रिव्हिजन करायचंय आणि याच्या नंतरच्या पार्टमध्ये मी राहिलेले 10 प्रश्न जे की परीक्षेलाच पडलेत त्या प्रकारची सर्व क्वेश्चन मी घेणार आहे. तर तो हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.